nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
ठाण्यातील बदलापूर येथील एका शाळेमध्ये घडलेल्या घटनेनंतर राज्यातील पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. यामध्ये बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने ॲक्शन मोडवर येत जिल्हाभरातील सर्व शाळांची कसून तपासणी केली आणि त्यामध्ये असलेल्या कर्मचारी, चालक आणि नॉन टीचिंग स्टाफ यांची कसून तपासणी करून पोलीस व्हेरिफिकेशन केलं जाणार असल्याची माहिती बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली. बुधवारी ते पत्रकारांशी बोलत होते. पोलीस अधीक्षक सुनील कडासने पुढे म्हणाले, बदलापूरला कालच्या लहान मुलींच्या संदर्भात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आणि जी परिस्थिती तयार झाली त्या धर्तीवरती आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं ठरवलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जितक्या शाळा आहेत त्या खाजगी शाळा असतील, सरकारी असतील, अशा शाळांमध्ये असलेल्या लहान मुलांना संरक्षण मिळावं आणि पालकांना देखील सुरक्षितता वाटावी यासाठी मी आजच जिल्हाधिकारी यांना पत्र दिलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही एक पोलीस विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण, बाल हक्क समिती आणि कलेक्टर ऑफिस या स्तरावरती एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतो आहे आणि या समितीचे लोक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन पोहोचून व्हिजिट करतील. यापेक्षाही महत्त्वाची जबाबदारी पोलीस खात्याला दिली गेली आहे की त्या शाळांमध्ये असलेले टेक्निशियन्स, तिथे काम करणारे ड्रायव्हर, स्वीपर्स, शिपाई हे कुठले आहेत, हे कुठून येतात, बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचा पत्ता काय आहे, त्यांचा सामाजिक स्टेटस आणि हे कशा प्रकारे लोक आहेत, यासाठी करेक्टर तपासणी घेणार आहोत आणि या संदर्भामध्ये हे रेकॉर्ड पोलीस स्टेशनला जाणार आहे, जेणेकरून अशा घटना जिल्ह्यामध्ये होणार नाहीत आणि एक सामाजिक सुरक्षा लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना दिलासा मिळणार आणि भीतीविरहित वातावरण शिक्षणामध्ये निर्माण करता येईल, असे ते म्हणाले.
बदलापूरला काल ज्या लहान मुलींच्या संदर्भात अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झाला आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तिथे तयार झाली, या धर्तीवरती आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं ठरवलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जितक्या शाळा आहेत, जितक्या खाजगी शाळा असतील, सरकारी असतील, आश्रमशाळा असतील, इथे येणारे मुलं स्पेशली ग्रामीण भागामध्ये फार वल्नरेबल असतात. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांना संरक्षण मिळावं आणि सुरक्षितता वाटावी पालकांना देखील, यासाठी आम्ही आजच जिल्हाधिकारी महोदयांना मी पत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही एक पोलीस विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण, बाल हक्क समिती आणि कलेक्टर ऑफिस म्हणजे एस डी एम लेवलला या स्तरावरती एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतो आहे. आणि या समितीचे लोक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन स्कूल्सला व्हिजिट करतील, स्कूल्सच्या मीटिंग घेतील व्यवस्थापनाच्या. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जबाबदारी पोलीस खात्याला दिली गेली आहे की त्या शाळांमध्ये असलेले टेक्निशियन्स, तिथे काम करणारे ड्रायव्हर्स, तिथे काम करणारे स्वीपर्स, तिथे काम करणारे शिपाई हे कुठले आहेत, हे कुठून येतात, यांचं बॅकग्राऊंड काय आहे, यांचा पत्ता काय आहे आणि यांचं सामाजिक स्टेटस आणि हे कशा प्रकारचे लोक आहेत, म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन, म्हणजे त्यांच्या चारित्र्याची पूर्ण पडताळणी ही आम्ही करून घेणार आहोत. आणि या संदर्भामध्ये हे रेकॉर्ड पोलीस स्टेशनला राहील, जेणेकरून अशा घटना जिल्ह्यामध्ये होणार नाहीत आणि एक सामाजिक सुरक्षा लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना दिलासा आणि भयविरहित वातावरण शिक्षणामध्ये निर्माण करता येईल.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.